राम राम मित्रांनो, तुमच्याही गाई म्हशीचे जर वासरं अशाच प्रकारे हडकुळे झाले असतील, त्यांचे हाडकं दिसत असतील, तर आपल्याला त्यांना ताजा तगडा पैलवान कसं बनवायचं आहे? आपण जे कोणता चारा देतो तेच द्यायचा आहे मित्रांनो. फक्त त्यांना तो पचला पाहिजे आणि त्यांचा संपूर्ण अंगी लागला पाहिजे, म्हणून आपण काही उपाय बघणार आहोत, ते आपण ऐकूया. तर मित्रांनो, त्यांची भूक वाढली पाहिजे तर आपल्याला सर्वात प्रथम करायचे आहे डिवॉर्मिंग, म्हणजे त्यांना जंताची गोळी किंवा औषध द्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्या पोटातले सर्व जंतू नष्ट होतील व कमीत कमी एक महिना तरी त्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं आहे मित्रांनो. त्यांनी त्यांची भूक वाढते आणि भूक वाढल्यानंतर त्यांना पोटभर चारा द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर आणि एक महिना कमीत कमी मिनरल मिक्सरचा सुद्धा आपण वापर केला पाहिजे, जे कोणते त्यांच्या शरीरातील खनिज मिश्रणे कमी झाली असतील त्यांची भरपाई होईल. नंतर आपण या कोणत्याही गोष्टी दिल्या नसल्या तरी चालते, फक्त चारा द्यायचा आहे आपल्याला मित्रांनो. तर जे कोणत्या गोष्टी आता तुम्ही मेडिकलहून आणता वेळेस संपूर्ण त्याच्याकडून सविस्तर माहिती घेऊनच या की किती महिन्याच्या वासराला अंदाजे किती किलोच्या वासराला किती मिली दिलं पाहिजे, किती ग्राम दिलं पाहिजे, हे संपूर्ण माहिती आणा आणि हा प्रयोग करून पहा मित्रांनो, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. आणि जर तुम्हाला खरोखरच वासरं तयार करायचे असेल तरच हा खर्च करा, खर्च काय जास्त होणार नाही, मात्र तुम्हाला वासरं बाळगायचे असेल तर हा प्रयोग करा.